तू म्हणतं म्हणून येईन मी, पण पाय, तिनं जर मला काही म्हटलं का तिथंच तिच्या जिपोट्या ओढीन. <laughs> कोण वे बापा या बाया शांताबाईच्या वावरात घुसल्या? कोण वे वा, कोण व्हा तुम्ही? निर्मला, तू वे का व? बापा, एवढ्या दुरून आली का व शेंगा तोडाले? अन शांताबाईले गिन माहित आहे का तुम्ही आल्या म्हणून शेंगा तोडाले? हो कमला, आम्हीच वय ना. ओळखू नाही आलो का तुले? अन असं कसं येऊ आम्ही बिना बोलवल्याचं, बिना ये म्हटल्याचं कसं येऊ बापा आम्ही? शांताबाईनंच तर आणलं आम्हाले. कोणी ए नाही म्हणत ना तोपर्यंत जातही नाही म्हटलं कोणाच्या वावरात. असं बिन बोलवल्याचं तर पायही ठेवत नाही म्हटलं कोणाच्या वावरात. तू कायले मधा मधात बोंबलून राहिली व गंगा? तुझ्यासोबत थोडीच बोलून राहिली मी. नाही, मी फक्त सांगूनच राहिली. लोकांले नाही तर बादच गलतफहमी होऊन जाते, म्हणून सांगून द्यावं म्हटलं. मला गिले नाही होत गलतफहमी, लोक तोडते म्हणून म्हणा लागते. तू या वावरातल्या थोडीच तोडून राहिलो, शांताबाईच्या वावरातल्या व्हय ना. तू या वावरातल्या असते आता ऐकून घेतलं असतं तुया, पण शांताबाईच्या वावरातल्या व्हय तर तुया काहून ऐकू आम्ही? कोणाचा आवाज व्हय व मंदा? कोणासोबत बोलून राहिल्या या दोघी? बोलून राहिल्या का भांडून राहिल्या तर का माहित. चल जाऊन पाहू. मा कमला, तू व्हय का व? मी म्हटलं कोण आलं का, कोणाचा आवाज येऊन राहिला एवढा? अहो शांताबाई, या दुरून दिसल्या तर मी म्हटलं कोणत्या बाया व्हय ना कोणत्या नाही, म्हणून आलती पाहले. आता कसं वावर जवळ असलं का ठेवा लागते बाप्पा लक्ष, पण काही लोकांले कसं उलीसय काही म्हटलं का भलताच राग येते. काही लोक कायले म्हणतं व कमला, नावच घेणं माय. काय मनाचं आहे तर नाव घेऊनच म्हणणं. मी कायले म्हणू बाप्पा कोणाले काही? म्हणत नाही, म्हणत नाही म्हणू म्हणू तर लयच म्हणून राहिली व तू कमला. पाहूनच राहिली मी तेव्हापासून तुया. अहो काय झालं गंगा, काहून भांडून राहिल्या तुम्ही? हिलेच विचारणं काय झालं तर. वावर तुय न हेच आमची चौकशी करून राहिली पोलिसासारखी. अशा कशा आल्या वावरात, शांताबाईले विचारलं का नाही, असं कोण बोलते का? चोर दिसलो का काय आम्ही इले? आता तर लयच झालं तुय गंगा. मी कधी म्हटलं तुले चोर? कायच्या काही सांगून राहिली तू शांताबाईले. म्हटलं नाही, पण मनाचं तसंच होतं, समजते मले. माय गंगा, चुप बस ना मग, चुप बस ना. किती बोलते बिचारे, चुप बस ना. आता मघांपासूनचे बोलूनच बोलून राहिले तुम्ही दोघी जणी. भांडायला आले का तुम्ही? भांडायचंच असेल तर सांगा तसं मले, तुमच्या दोघीची कुस्ती लावून देतो आणि आम्ही एवढ्या जणी बसतो पाहत. तोडू शेंगा लेकाच्या नंतर, पहिले होऊ द्या तुमचंच. मा शांताबाई, तूही मलेच बोलतं का व? मी तर चांगली शेंगा तोडत होती, हे चालली मार चांबार चौकशा कराले. सवयच आहे ना इले चांबार चौकशा करायची, इकडच्या तिकडच्या गोष्टी करायची मार. मी कायले करू व कोणाच्या चांबार चौकशा? माय का टोंगळ्याचं अटकलं, ते तर शांताबाईचं वावर व्हय म्हणून ठेवलं मी लक्ष. हो व कमला, बरं झालं ना तू लक्ष दिलं तर. द्याच लागते बाप्पा एकमेकाच्या वावरावर लक्ष. बरं, हरभरा काय म्हणते व तुया वावरातला? भरल्या का नाही गाठ्या? आल्या ना भरत भरत, अजून आहेच म्हणा फुसक्या फुसक्या, पण येजो ना तू हरभरा तोडाले, एखादा भाजी पुरत्या तर आरामातच निघते. हो, येईन येईन, पुढच्या खपत्यात जमलं तर येतो. हो, येजो येजो. निर्मला न मंदा, तुम्ही ये जाव हरभरा तोडाले. अन नवीन सुनबाई, तू ये जो सासूसोबत, हे बाजूचंच वावर बाई आपलं. हो, येईन ना काकू.
बरं जातो मी शांताबाई, हरभऱ्यावर लक्ष ठेवा लागते, कोणी घुसून जाते नाही तर. चला मग सर्वजणी तोडा शेंगा, दिवस बुडाच्या आधी घरी जायचं आहे ना. पाहिलं का शांताबाई कशी टोमणे मारत मारत गेली मले. तूही काय कमी आहे व गंगा, कमी उतरून ठेवली का तिची? तुला चान्सच पाहिजे बोलाले. जे तुया तोंडाची गाडी सुटली का नाही का थांबाचं नावच घेत नाही. मग जे लोक पटत नाही ना मले त्यांचं तोंडही पाहू नाही वाटत मले. ढेबऱ्या तोंडाची पाहिलं कशी शान मारत होती, मार चटका मटका करून आली होती. वावरात आली का कुठं लग्नात आली तर काय माहिती. स्वतःला तर लयच ग्रेट समजते ते, नुसता मटका चटकाच आहे तिचा. सून आली तरी मटकणं काही कमी झालं नाही तिचं. <laughs> तू ना गंगा गंगाच आहे बाप्पा. गंगाचं अजूनही बंदच नाही झालं वाटते व निर्मला, अजूनही ऐकायलाच येऊन राहिलं ना. अव एवढ्या लवकर कायचं बंद होते त्या गंगाचं? गंगाचं एकदाच सुरू झालं का गंगेसारखं वाहतच जाते. ते तशीच आहे आणि हे तशीच आहे, काही कोणाचं खरं नाही. हो जाऊ दे बाप्पा, आपल्याला का करायचं आहे? आपण इथं शेंगा तोडायला आलो तर शेंगाच तोडायचं काम करू. पाय ना, एक महिना का त्या मुंबईवरून राहून आली तर हिचा पुरा स्टाईलच बदलला म्हटलं. मार ते एवढूशी डोसकी कापली आणि ते पोरीबारीसारखा बेल्ट लावते न लाली लिपस्टिक. आपलं वय का, आपण करतो का? आपल्याला शोभलं तसंच वागावं माणसानं. पण इले वाटते का आपण अजून जवानच आहो. <laughs> असते व गंगा एका एकाचं असते एखाद्याला आवड, आपल्याला काय करायचं आहे त्याचं. पण तू कायले एवढी भडकली होती तिच्यावर? बाप्पा माहीतच नाही का तुला? जसं मागच्या वर्षी भिशीवरून तिचं माय नव्हतं झालं का भांडण, तेव्हापासून बोलतच नाही मी तिच्यासोबत. काय व गंगा, भुललीच नाही का तू एवढ्या दिवसाचं? मी नाही ठेवत बापा एवढ्या दिवसाचं लक्षात. आता झालं तर झालं, जराशासाठी होतच असते बायांचं, म्हणून काय एकदम बोलणंच टाकून द्यायचं का? आता आपण एका गावात राहतो तर बोलून चालून राहाच लागते आपल्याला एकमेकांसोबत. आता पुढच्या हप्त्यात हरभरा तोडायला जाऊन तिच्या वावरात, तेव्हा तूही चालजो आणि तुमच्या दोघीची दो करून देईन मी तेव्हा. काय हो शांताबाई, आता दो करायला का लहान राहिलो का आम्ही? पण लहान लेकरासारख्या भांडून तर राहिल्यास ना उलीच्या गोष्टीवरून. मी नाही, थेच भांडली माझ्यासोबत. हो पण मग आता तसंच ठेवतं का भांडण, मिटवतच नाही का? अव एकाच गावात राहतो आपण तर साऱ्यासोबत बोलून चालून राहाच लागते बिचारे. कोणाचं कधी काम पडन तर काही सांगता येते का? हो तुया बरोबर आहे शांताबाई, तरी मी तिच्या वावरात येत नाही. मला ये थोडीच म्हटलं तिनं, ये नाही म्हटलं ना काही नाही, मग का अशीच येऊ का? पुन्हा म्हणन फुकटाचा हरभरा तोडाले आली म्हणून. अहो कायले उलटाच विचार करतं, मी हाव ना, काही नाही म्हणणार ते, मी बोलीन तिच्यासोबत. बरं ठीक आहे, तू म्हणतं म्हणून येईन मी, पण पाय तिनं जर मला काही म्हटलं का तिथंच तिच्या जिपोट्या ओढीन. <laughs> हो हो ओढजो ओढजो, पण चाल पहिले शेंगा तर तोड. हो तोडतो ना. निर्मला मंदा एकाच ठिकाणी तोडून राहिल्या का व तुम्ही शेंगा? एकाच ठिकाणी सापटून राहिल्या का बापा तुमच्या दोघी नाही शेंगा? व्हा ना जराशा समोर समोर. नाही हो शांताबाई, एकाच ठिकाणच्या कुठं होऊन राहिलो ना समोर समोर. बरं बरं तोडा मग.
मग माया मित्रमैत्रिणींनो, तुम्ही या मग शांताबाईच्या वावरात शेंगा तोडाले. शांताबाई मनाई करतच नाही कोणाले. या मग, पण याच्या आधी आपल्या चॅनलला तेवढं लाईक न सबस्क्राईब करून द्या बा.